रामकृष्ण हरी. स्वर संध्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आम्ही आज राग वृंदावनी सारंग या रागामध्ये धन्य आज दिन संत दर्शनाचा हा अभंग सादर करणार आहोत. काही कारणास्तव आम्हाला यावेळेस व्हिडिओ टाकायला थोडा विलंब झाला, तरी जेवढे आमचे फॉलोअर्स आहेत त्यांची एकदा मी माफी मागतो की थोडा आमच्याकडून विलंब झालेला आहे. तर राग वृंदावनी सारंग या रागाची माहिती मी थोडक्यात सांगतो. तर राग वृंदावनी सारंग हा या रागामध्ये निषाद दोन्ही पण लागतात. ग व ध हे स्वर वर्जित आहे, म्हणजे ग आणि हे ध हे लागत नाही. मग आरोहामध्ये निशुद्ध लागतंय, कसं सारे म प नि सा, आरोहामध्ये नि कोमल लागतं, नि कोमल हे सा नि प म रे नी. परत खाल्लं नी, ज्यावेळेस आरोहामध्ये शेवट सावर आहे त्यावेळेस नी खाल्ला घ्यायचा, नी सा. याची पकड अशी आहे, सा रे म प म प नी प म रे नी सा. शेवटला नी हे घ्यायचं. हं, अगोदर हे नी इथलं कोमल नी. आकारात तुम्हाला आकारात पण सांगितले मी, म्हणजे प्रत्येक पट्ट्यावर आ म्हणायचं, आ आ आ. आता एक एक लाईन क्लिअर करू. पहिली लाईन काय, धन्य आज दिन संत दर्शनाचा. कसं, धन्य आजी सासा नी प, नी कोमल घ्यायच्या, सावारचा घेतला आपण धन्य दिनला. धन्य आजी दीन, दीनला नी, नीवर आकार आहे दोन्ही, नी प म रे. पुन्हा संत, संतला म प, संत दर, संत दर्श, दर्श मरे, दर्श नाचा निसा. एक लाईन क्लिअर झाली. धन्य आज दिन संत दर्शनाचा. आता याचा अंतरा पहिला, अनंत जन्मीचा क्षीण गेला, क्षीण गेला. अनंत रे रे म, अनंत जन्मीचा म प प सी न नी प सी न नी नी प म. पुन्हा सी न गेला गेला प प. हा अंतरा दोन वेळेस म्हणायचा. पुन्हा दुसरा अंतराच्या मध्ये वेगळी एक ओळ आहे, म्हणजे ही ओळ पहिली वेगळी आणि ह्याच्यानंतर एक वेगळी ओळ आहे. हम्म दुसरी ओळ कशी, अनंत जन्मीचा, इथं निशुद्ध घेतलंय, म प नि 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 सी ना निसारे नी गेला सा सा. हम्म सावरचा घेतला आपण. अनंत जन्मीचा सीना गेला. बस, हे दोनदा घ्यायचं. पुन्हा मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. मज वाटे सासा निप त्यासी नीप मरे आलिंगन मप मरे द्यावे. निसा निकाल शुद्ध घ्यायचं द्यावे द्यावेला. हम्म पुन्हा ह्याचं उत्तरार्ध काय? कदा न सोडावे चरण त्यांचे. मग जसे आपण अनंत जन्मीची दोनदा वळ घेतली, पहिली वळ वेगळी आणि दुसरी वळ वेगळी, तसं इथं पण तसं करायचं. हम्म कदा न सोडावे रे रे म म प प चरण नि नि प म त्यांचे प प डबल. कदा न सोडावे चरण त्यांचे. दुसरी वळ कदा न सोडावे म प नि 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 शुद्ध निय चरण निसारे नि त्यांचे सा सा सावरचा. ही वळ दोन घेऊन दोनदा घेऊन पुन्हा डबल ध्रुपद म्हणायचं. माझं वाटे त्यासी आलिंगन द्यावे. झालं क्लिअर. ही दोनदा म्हणायचं, दोनदा म्हणून तोडायचं. आता तिसरं चरण काय? त्रिविध तापाची झाली बोळवण. त्रिविध मरेसा त्रिविध तापाची निसासा नि इकडं खर्ज मधलं शुद्ध आहे ते खालून टिंबाचं निसासा त्रिविध तापाची झाली निसा बोळवण. खप पण खाल्लं घेतल्या प निसा रे रे भो बोळवण त्रिविध तपाची झाली बोळवण. आता देखील देखिल्या चरण रे रे म म प प वैष्णवाचे नी प म प प. ही पण दोनदा घ्यायची अनंत जन्मीसारखी. आता ही दोनदा घेऊन दुसरी वेळ अजून वेगळी, जसं अनंत जन्मीसारखी गेला. पुन्हा देखिल्या चरण म प नि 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 शुद्ध नी चरण देखिल्या चरण म प नि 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 वैष्णव वैष्णवाचे मतलब वैष्णव भक्त निसारेनी वैष्णवांचे सासा वांचेला झालं. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. दोनदा मज वाटे म्हणायचं, पुन्हा डबल मग कदाना सोडायचं ती दोनदा म्हणायचं. ते दोनदा म्हणून पुन्हा तोडायचं शेवटला. तो तोडताना कसं करायचं, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. मग ती आई आलिंगन द्यावे मप मरे नी सा मप मरे नी. कसं आलिंगन द्यावे आलिंगन द्यावे. आपण सरगम पाहिलेला आहे. आता आपण या चालीचा टाळ पाहूत. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये की ज्यावेळेस आपण अभंग म्हणतो त्यावेळेस आपली सुरुवात सुरुवात आणि ज्यावेळेस तोडायची त्यावेळेस टाळ असा असा पडतोय. आता तुम्हाला सारखं सांगायची गरज नाही. आता हा अभंग हा या अभंगाची सुरुवात कुठून होती, म्हणजे अभंगाची टाळाची सुरुवात कुठून होती सांगतो आहे. कसं, धन्य आज दिन संत दर्श दर्शनाचा मधल्या नावर पहिला टाळ पडते. हं संत दर्शनाचा धन्य आजी धन्य आजी सहा सात आठ. हं? धन्य आजी दीन दीन एक दोन तीन चार पाच पर्यंत. धन्य आजी दीन संत दर्श संत दर्श संत दर्श पर्यंत सहा सात आठ नाचा एक ते पाच पर्यंत. धन्य आज दीन संत दर्शनाचा. आता अनंत सहा सात आठ अनंत जन्मीचा. जन्मीचा कुठून सुरू होते, ज्यावेळेस आठहून टाळ उचलला जाते आणि एक वर जाते त्यावेळेस जन्मीचा सीन. हम्म जन्मीचा चालणार बघा, आठ ऊन उचलल्यानंतर म्हणजे सव्वा आठला सुरू होतो जन्मीचा. एक दोन तीन चार पाच सहा पर्यंत जन्मीचा सीन. जन्मीचा पाच पर्यंत घ्या आणि शीन सात सहा सात आठ शीन गेला गेला एक ते पाच पर्यंत. अनंत जन्मीचा सीन गेला. आता आपली दुसरी लाईन वेगळी आहे. अनंत अनंत सहा सात आठ अनंत जन्मीचा. जन्मीचा तसंच तसंच मग जसं सांगितलं मी आठून उचलताना सव्वा आठला जन्मीचा आठ सव्वा आठ एक दोन तीन चार पाच पर्यंत. सीन सीन सहा सात आठ सीन गेला गेला एक ते पाच. परत पुन्हा काय येते, ही वळ दोनदा म्हणल्यानंतर द्रौपदी येते. मज वाटे सहा सात आठ.
मज वाटे त्यासी, त्यासी एक ते पाच. आलिंगन सहा सात आठ. द्यावे द्यावे एक ते पाच, एक दोन तीन चार पाच. असं झालं. आता पुढला अंतरा कदान सहा सात आठ. कदान सोडावे, सोडावे तसंच जसं आपण जन्मीचं घेतलंय सव्वा आठला, सोडावे सव्वा आठ एक दोन तीन चार पाच पर्यंत. चरण त्यांचे, चरण सहा सात आठ त्यांचे एक ते पाच. परत त्याच्यामध्ये दुसरी पण ओळ आहे कशी, कदान कदान सहा सात आठ सोडावे सव्वा आठ एक दोन तीन चार पाच. चरण कदान सोडावे, सोडावे सव्वा आठ एक दोन तीन चार पाच. चरण सहा सात आठ त्यांचे एक ते पाच. झालं क्लिअर. मज वाटे सांगितलंय. आता काय राहिलं, त्रिविध तापाची. बघा, त्रिविध त्रिविध सहा सात आठ त्रिविध तापाची, तापाची सुरू होते साडे साडेआठला. तापाची साडेआठ एक दोन तीन चार पाच पर्यंत. तापाची झाली बो, झाली बोळवण मधलं बो पण येते, झाली बो सहा सात आठ पर्यंत. झाली बोळवण ळवण एक ते पाच पर्यंत. झाली बोळवण त्रिविध तपाची झाली बोळव. आता देखिल्या देखिल्या सहा सात आठ चरण सव्वा आठ एक ते पाच. देखिल्या चरण वैष्ण, वैष्णवाच्या मधल्या वैष्ण सहा सात आठ वैष्णवाचे. आता ह्याच्यामध्ये पण दु दुसरी ओळ आहे, ही दोनदा म्हणायची आणि दुसरी ओळ देखिल्या सहा सात आठ देखिल्या आणि चरण सव्वा आठ ते एक ते पाच. देखिल्या चरण वैष्ण, वैष्णवाचे म्हणजे वैष्ण सहा सात आठ वाचे एक ते पाच. देखिल्या चरण वैष्णवाचे मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, आज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, आलिंगन.
आलिंगन सहा सात आठ, आलिंगन द्यावे, आलिंगन द्या द्यावे एक ते पाच. पण ही म्हणण्याच्या अगोदर कदान सोडावे हे म्हणणं म्हणजे म्हणावंच लागते. हा अंतरा मज वाटे त्रिविध तपास झाली बोळवणं, कदान देखील चरण वैष्णवाचे, नंतर मज वाटते आलिंगन द्यावे, आणि नंतर कदान सोडावे चरण त्यांचे ती दोन वळी म्हणून नंतर मज वाटे त्याचे म्हणून मग तोडावं. हा शेवटला शेवटला मग इती आहे आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, सहा सात आठ आणि एक ते पाच द्यावे. तर आपण टाळ पाहिलेला आहे, सरगम पाहिलेला आहे. आता यानंतर आम्ही दोघं जण, आता ही मॅडमच म्हणते मी पेटी वाजवीन, हा अभंग आम्ही आपल्यासमोर सादर करतो आणि आम्ही जसं म्हणलं तसा प्रयत्न करा. काही अडी अड असत्या अडचणी तरी जर समजलं नाही तर आपण कमेंट्सच्या मार्फत आम्हाला कळवा किंवा फोन करा डायरेक्ट, आम्ही तुमच्या समस्याचा हल करू. धन्यवाद.
धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीण गेला, अनंत जन्मीचा शीण गेला, अनंत जन्मीचा शीण गेला, अनंत जन्मीचा शीण गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे, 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 मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. त्रिविध तापाची झाली बोळवण, त्रिविध तापाची झाली बोळवण. देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण वैष्णवांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदा न सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे चरण त्यांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे.